आवाज येतोय का? एकदा कन्फर्मेशन द्या. आवाज येतोय का? व्हिज्युअल्स क्लिअर आहेत का? एकदा ठीक आहे, thank you. नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, सो तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या स्वराज्य प्रबोधिनीच्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या चालू घडामोडी प्रश्नांची ट्वेंटी ट्वेंटी या करंट अफेअरच्या अप्रोच बेस्ड डिस्कशनच्या सिरीजमध्ये, त्याच्यामध्ये रोज आपण एम सी क्यूज किंवा करंट अफेअरच्या क्वेश्चनच्या माध्यमातून करंटचे प्रेडिक्शन म्हणा किंवा मोस्ट एक्सपेक्टेड म्हणा किंवा प्रश्न कसे विचारले जाऊ शकतील, तर त्या दृष्टिकोनातून करंट अफेअर्स फोकस करताना दिसतोय. आणि अपकमिंग चाललेले असलेल्या वेगवेगळे एक्झाम आहेत, म्हणजे आता एकोणीस तारखेपर्यंत समाज कल्याणची सरळ सेवा असेल किंवा त्याच्यानंतरची कंबाईन ग्रुप सी ची प्री असेल किंवा कंबाईन ग्रुप बी ची प्री असेल, तर या दृष्टिकोनातून एकंदरीतच तुम्हाला फायदा व्हावा यासाठी ही सिरीज चालू केलेली आहे. आणि बघा, कन्सिस्टंटली स्मॉल स्टेप्स जर का घेत गेलं तर त्याचा इम्पॅक्ट जो आहे तर तो जास्त असू शकतो. याचं उदाहरण म्हणून आपण बघू शकतो की जवळपास गेले सतरा दिवस झालं कन्सिस्टंटली आपण काय करतोय की करंट अफेअर्स डिस्कस करण्याचा प्रयत्न करतो, राईट. मागं पण आपण राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून अशाच प्रकारची सिरीज जी आहे तर ती त्या ठिकाणी घेतलेली होती. तो अधिक वेळ न दवडता डायरेक्टली आजच्या डे सेव्हन्टीनच्या डिस्कशनला त्या ठिकाणी सुरुवात करूयात. आजचा पहिला प्रश्न आहे, दोन हजार चोवीस ची विजय हजारे ट्रॉफी कोणत्या क्रिकेट संघाने जिंकली? कर्नाटक, तामिळनाडू, हिमाचल प्रदेश, राजस्थान. विजय हजारे ट्रॉफी ही कोणत्या संघाने जिंकली असा प्रश्न त्या ठिकाणी विचारलेला आहे. याच्या पूर्वीचा एक सिंपल त्या ठिकाणी पीवायक्यू सांगतो. विजय हजारे ट्रॉफी ही खालीलपैकी कोणत्या क्रीडा प्रकाराशी संबंधित आहे? क्रीडा प्रकार याबद्दल ऑलरेडी प्रश्न विचारलेला त्या ठिकाणी आहे. विजय हजारे ही क्रिकेटशी संबंधित असणारी ट्रॉफी आहे. बघा, विजय हजारे असेल, संतोष ट्रॉफी असेल, दुलीप करंडक असेल, तर याच्यावरती सातत्यानं आपल्याला प्रश्न विचारलेले दिसतात. Yes Dattatray, you are right. कर्नाटकनं काय झालेली आहे रे, दोन हजार चोवीस पंचवीस ची विजय हजारे ट्रॉफी जी आहे तर ती कर्नाटकनं जिंकलेली आहे. बघा, कर्नाटक पुरुष पुरुषांच्या वरिष्ठ क्रिकेट संघानं दोन हजार चोवीस पंचवीसच्या अंतिम सामन्यामध्ये विदर्भाचा छत्तीस धावांनी त्या ठिकाणी पराभव करून पाचव्यांदा विजय हजारे ट्रॉफी जी आहे तर ती जिंकलेली आहे. अंतिम सामना जो आहे तर तो अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस ला गुजरात मधल्या वडोदरा या ठिकाणच्या कोटांबी स्टेडियमवर त्या ठिकाणी झाला. राईट, स्टेडियमचं नाव माहित नसलं तरी चालेल, फक्त गुजरातमध्ये झाला एवढं माहित असलं तरी चालेल. राईट, सो कर्नाटकनं पाच वर्षांचा जेतेपदाचा दुष्काळ संपवला. बीसीसीआयनं आयोजित केलेल्या विजय हजारे ट्रॉफीचा हा विजय हजारे ट्रॉफीमध्ये अडतीस रणजी संघांचा समावेश असतो आणि पन्नास षटकांचं, म्हणजेच ही कशी आहे, ओडीआय वाली ट्रॉफी आहे बघा, वन डे इंटरनॅशनल. पन्नास षटक म्हटल्यानंतर वन डे इंटरनॅशनल स्वरूपात तिथं स्पर्धा जी आहे तर ती होती. रणजीतले जे संघ आहेत तर ते रणजीतले सगळे संघ याच्यामध्ये असतात. फायनल मॅच जी आहे तर ती कर्नाटक आणि विदर्भ यांच्यामध्ये झालेली होती, त्याच्यामध्ये कर्नाटकनं फायनल मॅच त्या ठिकाणी जिंकलेली दिसते. सो विजय हजारे करंडक. नेक्स्ट, प्रलय क्षेपणास्त्र कोणत्या प्रकारचे आहे? जमिनीवरून जमिनीवर मारा करणारे, जमिनीवरून हवेत मारा करणारे, हवेतून जमिनीवर मारा करणारे, हवेतून हवेत मारा करणारे, राईट. सो जेव्हा क्षेपणास्त्र विचारली जातात तर तेव्हा क्षेपणास्त्राच्या बाबतीमध्ये क्षेपणास्त्राचा प्रकार नेमका किती कुठला आहे, त्याचबरोबर क्षेपणास्त्राचं त्या ठिकाणी रेंज किती आहे, अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. सो त्यातला कॉमन प्रश्न म्हणजे हे कुठल्या प्रकारचं क्षेपणास्त्र आहे, राईट. सो प्रलय या क्षेपणास्त्राचा जर आपण विचार केला तर आपल्याला असं लक्षात येईल की जमिनीवरून जमिनीवर मारा करणार हे क्षेपणास्त्र आहे. म्हणजेच थोडक्यात काय, surface to surface, surface to surface अशा स्वरूपाचं हे क्षेपणास्त्र आहे प्रलय नावाचं. का चर्चेत होतं तर प्रलय क्षेपणास्त्र हे भारताचं पहिलं सामरिक अर्ध बॅलिस्टिक क्षेपणास्त्र प्रजासत्ताक दिन संचलनामध्ये प्रदर्शित करण्यात आलं. कमी पल्ल्याचं जमिनीवरून जमिनीवर मारा करणारं बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे. मग कमी पल्ल्याचं आहे तर पल्ला किती आहे याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर दीडशे ते पाचशे किलोमीटर इतका याचा काय रे पल्ला आहे. साडेतीनशे ते सातशे किलो वजनाचं पारंपरिक वॉरहेड वाहून नेऊ शकतं आणि उच्च अचूकतेने शत्रूच्या ठिकाणांवर हे हल्ला जे आहे तर ते करू शकतं. डीआरडीओ न काय केलेलं आहे, याचा विकास जो आहे तर तो केलेला आहे. सो वॉरहेड कॅपॅसिटी, त्याचबरोबर त्याचा पल्ला हे लक्षात ठेवा आणि कुठला टाईप आहे तर तो पण लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. नेक्स्ट, कोणत्या राज्य सरकारने दीनदयाल उपाध्याय भूमिहीन कृषी मजूर कल्याण योजना सुरू केलेली आहे? आंध्र प्रदेश, छत्तीसगड, कर्नाटक, केरळ. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे इतर राज्यांच्या योजनांवरती आपल्याला सातत्यानं प्रश्न विचारले जातात. सो इतर राज्यांच्या योजनांच्या बाबतीमध्ये आपण प्रत्येक लेक्चरला एक एक का होईना इतर राज्याची योजना आणण्याचा प्रयत्न करतोय, राईट. या योजना आणत असताना थोड्याशा सिमिलर टू महाराष्ट्र पण आपण बघण्याचा प्रयत्न करतोय. जसं की महाराष्ट्रात लाडकी बहीण आहे तर तशीच दिल्लीमध्ये पण आहे, तर तशीच अजून काल आपण बघितलं त्या ठिकाणी झारखंडमध्ये पण आहे. तर सेम पॅरलल त्या बघण्याचा प्रयत्न केला, कारण सरळ सेवेला पण विचारतायत आणि कंबाईनला पण विचारतायत इतर राज्यांच्या योजना, राईट. सो बघा इथं छत्तीसगडनं ही योजना जी आहे तर ती सुरू केलेली आहे. छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णुदेव साई यांनी रायपूरमध्ये दीनदयाल उपाध्याय भूमिहीन कृषी मजदूर कल्याण योजना चालू केली. या योजनेमध्ये असे जे भूमिहीन शेतमजूर आहेत तर त्यांना दरवर्षी दहा हजार रुपये त्या ठिकाणी प्रदान करण्यात येतील. दरवर्षी किती रुपये प्रदान करण्यात येतील? दहा हजार रुपये त्या ठिकाणी प्रदान करण्यात येतील. आता इथं दरवर्षी दहा हजार आहे. महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये एकतर किसान मानधन योजना आहे केंद्र सरकारची, त्याच्या त्याच्या अंतर्गत किती सहा हजार रुपये त्या ठिकाणी मिळत आहेत, बरोबर. आणि नमो शेतकरी महासन्मान नावाची योजना आहे तर त्याच्या अंतर्गत सहा हजार रुपये त्या ठिकाणी दिले जात आहेत. तो महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना किती मिळत आहेत? सहा हजार केंद्राचे आणि सहा हजार राज्याचे, असे टोटल बारा हजार त्या ठिकाणी मिळत आहेत रे, राईट. लक्षात घ्यायचं इथं. पहिल्या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संशोधन परिषदेचे यजमानपद कोणत्या भारतीय राज्यात आहे? केरळ, महाराष्ट्र, गुजरात आणि कर्नाटक. तो ऑलिम्पिक आपल्या इथं ऑर्गनाईज करण्याचा आपण म्हणतोय, भारतामध्ये ऑलिम्पिक गेम्स वगैरे ऑर्गनाईज करायचे. सो ऑर्गनाईज करायचे असतील तर कशा पद्धतीनं वाटचाल केली पाहिजे, कशा पद्धतीनं तयारी केली पाहिजे, याचं नियोजन आणि समन्वय या दृष्टिकोनातून पहिल्या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संशोधन परिषदेचे यजमानपद कोणत्या राज्यात आहे? थीम जर का लक्षात घेतली तर अगेन इथं काय आहे? प्रथम घटना. प्रथम घटना ही त्या ठिकाणी काय आहे रे? थीम त्या ठिकाणी आहे, राईट. तो प्रथम घटनांवरती पहिल्या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संशोधन परिषदेचे यजमानपद कोणत्या भारतीय राज्यामध्ये आहे? राईट. सो याचं उत्तर काय रे? गुजरात. गुजरात राज्यामध्ये आहे बघा, गुजरात, पर्याय क्रमांक तीन, राईट. दोन हजार छत्तीस मध्ये ऑलिम्पिकचं आयोजन करण्याची तयारी भारतानं दर्शवलेली त्या ठिकाणी आहे. त्यामध्ये शाश्वत क्रीडा पायाभूत सुविधा निर्माण करण्यावरती लक्ष केंद्रित करण्यात येणार आहे, राईट. म्हणजे फक्त ऑलिम्पिकसाठी नाही तर कंटिन्युअसली ऑलिम्पिक नंतर पण त्या पायाभूत सुविधा भारतामध्ये असाव्यात या दृष्टिकोनातून आपल्याला काय करता येईल. आता छत्तीसचं करायचंय म्हटल्यानंतर इन्फ्रास्ट्रक्चरची तयारी तर आतापासूनच आपल्याला करावी लागणार आहे. सो त्या दृष्टिकोनातून सत्तावीस ते तीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान राष्ट्रीय रक्षा विद्यापीठ गांधीनगर गुजरात या ठिकाणी या संशोधन परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. भारतीय ऑलिम्पिक संघटनेनं आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाचं उद्दिष्ट आर्थिक आव्हानांना तोंड देणं आणि ऑलिम्पिकचं आयोजन करण्यासाठी शाश्वत रोडमॅप तयार करणं हे होतं. अर्थातच आहे, नुसतं आपण असं म्हणून उपयोग नाही ना, आपण होस्ट कंट्री म्हटल्यानंतर किती सारा खर्च करावा लागणार, ऍथलीट्स ऍथलीट्स बिथलीट्स तर नंतरच जाऊन द्या, पहिल्यांदा तर काय सगळ्या प्रकारचे क्रीडा प्रकार आहेत तर त्याच्यासाठीची स्टेडियम जी आहे तर ती आंतरराष्ट्रीय मानकांच्या अधीन राहून त्या ठिकाणी तयार करावी लागतील. सो याच्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी खूप जास्त खर्च पण आहे, म्हणून आर्थिक आव्हानांना तोंड असं त्यांनी लिहिलेलं आहे. नेक्स्ट परत स्पोर्ट्स वरतीच आहे बघा, खेलो इंडिया हिवाळी खेळ किंवा खेलो इंडिया विंटर गेम्स दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आले? आसाम आणि अरुणाचल प्रदेश, लडाख आणि जम्मू काश्मीर, नवी दिल्ली, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेश. आता इथं एक ऑप्शन कटतो तो म्हणजे न्यू दिल्ली, राईट, कारण इथं तर आयोजित करण्यात आलेले नाही नसताय. विंटर गेम्स जे आहेत तर ते थोडेसे आपल्याला असं लक्षात येईल की हिमालयन स्टेट्स मध्ये आयोजित केले जातात, राईट. सो लडाख आणि जम्मू काश्मीर हे या प्रश्नाचं काय हो अचूक उत्तर आहे, लडाख आणि जम्मू काश्मीर. बघा, केंद्रीय क्रीडा मंत्री मनसुख मांडवीय यांनी तेवीस जानेवारी रोजी लडाखमध्ये खेलो इंडिया हिवाळी खेळ दोन हजार पंचवीस चं उद्घाटन केलं. एकोणीस संघांचा याच्यामध्ये समावेश आहे. त्याचबरोबर त्याच्यात आईस हॉकी आणि स्केटिंग स्पर्धांचा देखील समावेश आहे. बर्फाच्या खेळांवरती लक्ष केंद्रित करणारा दुसरा टप्पा बावीस ते पंचवीस फेब्रुवारी दरम्यान जम्मू काश्मीरमध्ये त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. लडाखकडं दुसऱ्यांदा यजमानपद त्या ठिकाणी होतं, हे या अनुषंगाने लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. पुढचा मुद्दा आहे दोन हजार पंचवीस साठीचा सुभाषचंद्र बोस आपदा प्रबंध पुरस्कार कोणत्या संस्थेला देण्यात आला? आता बघा, डिझास्टर मॅनेजमेंटच्या बाबतीमध्ये चांगलं काम करणारी जी संस्था आहे तर त्या डिझास्टर मॅनेजमेंटच्या बाबतीत चांगलं काम करणाऱ्या संस्थेला सुभाषचंद्र बोस यांच्या नावानं त्या ठिकाणी काय रे पुरस्कार दिला जातो. सुभाषचंद्र बोस आपदा प्रतिब आपदा प्रबंधन पुरस्कार, राईट. तेवीस जानेवारी ही काय रे सुभाषचंद्र बोस यांची जयंती आहे. सुभाषचंद्र बोस जयंती ही काय म्हणून साजरी केली जाते? पराक्रम दिन म्हणून त्या ठिकाणी साजरी केली जाते, राईट. पराक्रम दिन लक्षात ठेवा. नव्यानं घोषित करण्यात आलेले दिनविशेष याच्यावरती प्रश्न विचारला जातो. तेवीस जानेवारी सुभाषचंद्र बोस यांचा जन्मदिन हा पराक्रम दिन म्हणून त्या ठिकाणी साजरा केला जातो, राईट. आणि त्यांच्या नावानं आपत्ती व्यवस्थापनाचे पुरस्कार आहेत, कुणाला मिळाले? भारतीय राष्ट्रीय महासागर माहिती सेवा केंद्र इनकॉइस, भारतीय हवामान विभाग I am D, त्याच्यानंतर राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल एन डी आर एफ, भारतीय भूगर्भीय सर्वेक्षण म्हणजे जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया. तर यातलं पर्याय क्रमांक एक उत्तर आहे भारतीय राष्ट्रीय महासागर माहिती सेवा केंद्र किंवा Indian National Centre for Ocean Information Services आता असाही प्रश्न म्हणजे किंवा असंही माहिती ठेवा तुम्ही, Indian National Centre for Ocean Information Services हे कुठे आहे? हैदराबाद या ठिकाणी आहे, राईट. आणि मग National Institute of Oceanography, National Institute of Oceanography हे कुठं आहे? नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओशनोग्राफी कुठं आहे? तर National Institute of Oceanography Goa या ठिकाणी आहे. बघा, गोवा या ठिकाणी आहे, हे लक्षात ठेवायचं, कन्फ्यूज त्या ठिकाणी व्हायचं नाही. बघा, दोन हजार पंचवीस साठी संस्थात्मक श्रेणीमध्ये प्रतिष्ठित पुरस्कार आपदा प्रतिबंधन प्रबंधन पुरस्कार सुभाषचंद्र बोस यांच्या नावाने देण्यात आलेला. म्हणजे इन्स्टिट्यूशनल कॅटेगरीमध्ये कुणाला देण्यात आलेला आहे? तर या इनकॉइसला त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आपत्ती व्यवस्थापनामध्ये विशेषतः सुनामी पूर्वसूचना, चक्रीवादळ अंदाज आणि किनारी जोखीम कमी करण्यात इनकॉइसच्या महत्वाच्या योगदानाची दखल याच्यामध्ये घेण्यात आलेली आहे. इनकॉइस हे युनेस्कोद्वारे जागतिक स्तरावर मान्यता प्राप्त भारतीय सुनामी पूर्वसूचना केंद्र आहे. म्हणजे इंडियन सुनामी ईडब्ल्यू सी म्हणजे काय? अर्ली वॉर्निंग सेंटर, राईट. किंवा तुम्ही अर्ली वॉर्निंग सिस्टीम बघितली असेल ईडब्ल्यू एस, राईट, तर ते युनेस्कोच्या अंतर्गत आहे. आता इथं जर त्यांना अजून जास्त क्रिटिकल प्रश्न विचारायचा असेल तर ते काय करतील? युनेस्कोच्या आधी ऐवजी डब्ल्यू एम ओ देतील, वर्ल्ड मेट्रोलॉजिकल ऑर्गनायझेशन देतील आणि तुम्हाला काय कन्फ्यूज त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतील, राईट. सो आपत्ती प्रतिसाद क्षमता वाढवण्यासाठी या संस्थेनं सरद आणि सिस सिन ओपीएस सारखी नाविन्यपूर्ण साधनं विकसित केलेली आहे. सरदचा फुल फॉर्म होतो search and rescue aided tool आणि सिन ओपीएस एक व्हिज्युअलायझेशन प्लॅटफॉर्म आहे जो इंटिग्रेट करतो real time data so that response जो आहे तर तो योग्य प्रकारे त्या ठिकाणी देता येऊ शकेल या दृष्टिकोन, राईट. तो दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा. दरवर्षी कोणता दिवस आंतरराष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून त्या ठिकाणी साजरा केला जातो? चोवीस जानेवारी, पंचवीस जानेवारी, सव्वीस जानेवारी आणि सत्तावीस जानेवारी, राईट. आंतरराष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय त्याचबरोबर राष्ट्रीय स्तरावरचे दिनविशेष जे आहेत तर ते आपल्या दृष्टिकोनातून महत्वाचे आहेत, त्याच्यावरती प्रश्न विचारले जातात. बघा, येस, पर्याय क्रमांक एक हे उत्तर आहे, चोवीस जानेवारी. चोवीस जानेवारी हा दिवस अजून काय म्हणून साजरा केला जातो? National national girl child day, गर्ल चाइल्ड डे म्हणून पण त्या ठिकाणी साजरा केला जातो. का? तर आपल्याला असं लक्षात येईल, बेटी बचाव बेटी पढाव या अभियानाची सुरुवात झालेली होती ना या दिवशी, तर त्यामुळं चोवीस जानेवारी हा नॅशनल गर्ल चाइल्ड डे म्हणून पण साजरा केला जातो. लक्षात ठेवा. युनायटेड नेशन जनरल असेंब्ली म्हणजे संयुक्त राष्ट्र आमसभेनं शांतता आणि विकासामध्ये शिक्षणाची भूमिका अधोरेखित करण्यासाठी चोवीस जानेवारी हा दिवस आंतरराष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून साजरा करायला सुरुवात केली. दोन हजार अठराला एका ठरावाद्वारे याची सुरुवात झालेली दिसते. सर्वात महत्वाचं म्हणजे अशा दिनविशेषांबाबत अजून एक गोष्टीवरती फोकस होतो, तो म्हणजे या दिनांची थीम नेमकी काय आहे, राईट. सो दोन हजार चोवीस ची थीम आहे ए आय आणि शिक्षण, ऑटोमेशनच्या जगात मानवी एजन्सीचे संरक्षण, राईट. सो ए आय आणि एज्युकेशन, ऑटोमेशनच्या जगात मानवी एजन्सीचं संरक्षण अशा स्वरूपाची ही थीम आहे, जी ए आय आणि तंत्रज्ञानाला जुळवून घेण्यात शिक्षणाच्या भूमिकेवरती लक्ष केंद्रित करते. इव्हन that तुम्हाला पण असं दिसेल की आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे इम्पार्ट करताना भारत सरकारची पण ही भूमिका आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स जो आहे तर तो सगळ्या तळागाळापर्यंत त्या ठिकाणी एज्युकेशन सिस्टीम मध्ये पोहोचला पाहिजे. कारण की उद्या जाऊन असं व्हायला नको की आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा एक जनतेमध्ये डिव्हाइड करणारा त्या ठिकाणी मुद्दा होईल किंवा बॅकवर्डनेस तुमच्यामध्ये कशामुळे आहे तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं नॉलेज नाही याच्यामुळे आहे, असा मुद्दा त्या ठिकाणी निर्माण होऊ नये यासाठी प्रयत्न केले जात आहेत. आणि म्हणून बऱ्याचदा असं म्हटलं जातंय की एज्युकेशन सिस्टीम मध्ये पण हे विषय जे आहेत तर ते टप्प्याटप्प्याने त्या ठिकाणी आणायचे. सो that एक टर्म वापरली जाते, डेमोक्रेटायझेशन, डेमोक्रेटायझेशन ऑफ टेक्नॉलॉजी. तर ते डेमोक्रेटायझेशन ऑफ टेक्नॉलॉजी करण्याच्या दृष्टिकोनातून हा प्रयत्न जो आहे तर तो केला जाताना दिसतोय, राईट. तर S D G seven S D G four जे आहे तर ते एज्युकेशनशी संबंधित आहे, हे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स वरती बऱ्याचदा प्रश्न आपल्याला विचारले जातात. सो त्यातलं एस डी जी क्रमांक चार जे आहे तर ते क्वालिटी एज्युकेशन वरती म्हणजे <clears throat> दर्जेदार शिक्षणावरती त्या ठिकाणी फोकस करताना दिसतं. भारताने कोणत्या शहरात सायबर सुरक्षा सहकार्यावरील दुसरी बिमस्टेक तज्ज्ञ गट बैठक बिमस्टेक तज्ज्ञ गट बैठक आयोजित करण्यात आलेली आ, कर, केली होती, राईट. हैदराबाद, चेन्नई, नवी दिल्ली, बंगळुरू, राईट. आता इकडं लक्ष देण्याचा प्रयत्न करा. इथं तुम्ही गेसवर्क करत असताना काय म्हणाल रे, हैदराबाद असेल कारण I T hub आहे, त्याच्यानंतर बंगळुरू असेल कारण ते पण I T hub आहे, पण दोन्हीही आन्सर त्या ठिकाणी नाहीयेत, राईट. इथं कन्फ्युज त्या ठिकाणी व्हायचं नाही. नवी दिल्ली असं याचं उत्तर आहे. बिमस्टेक जर का बघितलं तर अलीकडं भारताच्या बाबतीमध्ये बिमस्टेक नावाची ऑर्गनायझेशन जी आहे तर ती त्या ठिकाणी महत्वाची ठरलेली आहे. बे बेंगॉल Initiative for Multi Sectoral आणि टी फॉर ट्रेड वाटत असेल, नाही, Technical and Economic Cooperation, Bay Bengal Initiative for Multisectoral Technical and Economic Cooperation, BIMSTEC नावाची ऑर्गनायझेशन, राईट. सो बंगालच्या उपसागराच्या किनाऱ्यावरती असणाऱ्या राष्ट्रांची तांत्रिक आणि आर्थिक सहकार्यासाठी स्थापन केलेली ही बिमस्टेक नावाची ऑर्गनायझेशन आहे. नवी दिल्लीमध्ये याची सायबर सुरक्षा सहकार्यावरची दुसरी तज्ज्ञ गट बैठक जी आहे तर ती एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला आयोजित करण्यात आलेली होती बघा, एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला, राईट. या बैठकीचे उद्दिष्ट बिमस्टेक सदस्य राष्ट्रांमध्ये सायबर सुरक्षा मजबूत करण्यासाठी पाच वर्षाचा जो कृती आराखडा त्यांनी स्वीकारण्यात येणार आहे तर त्या कृती आराखड्याला अंतिम स्वरूप देणं हे या परिषदेचं वैशिष्ट्य त्या ठिकाणी आहे. सो एकंदरीतच सायबर इश्यूज जे काही आहेत तर त्या सायबर इश्यूज वरती बिमस्टेक कंट्रीज याच्यामध्ये डिस्कशन करताना त्या ठिकाणी दिसतात, राईट. भारतानं Indian Cyber Crime Coordination Centre I four C अंतर्गत शालेय मुलांसाठी सायबर स्वच्छता, राईट. आता स्वच्छता म्हणजे लिटरल मिनिंग त्याचं घेऊ नका, म्हणून मी इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे. Cyber hygiene for school children हा उपक्रम जो आहे तर तो सादर केलेला आहे. तो हेही विचारलं जाऊ शकतं की cyber hygiene for school children हा कुणाचा उपक्रम त्या ठिकाणी आहे. So Indian Cyber Crime Coordination सेंटरचा हा उपक्रम आहे, राईट. या कृती आराखड्याच्या अंमलबजावणीमुळे बिमस्टेक देशांमध्ये प्रादेशिक सायबर सुरक्षा आणि लवचिकता त्या ठिकाणी वाढेल. या म्हणजे कुठल्या, हा जो कृती आराखडा पाच वर्षांसाठी स्वीकारला जातोय तर तो, राईट. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या संस्थेने दोन हजार पंचवीस चा वित्तीय आरोग्य निर्देशांक, राईट, म्हणजे काय, फायनान्शियल हेल्थ इंडेक्स, वित्तीय आरोग्य निर्देशांक त्या ठिकाणी प्रकाशित केला? Reserve Bank of India, Securities and Exchange Board of India, NITI Aayog का जागतिक बँक, राईट. चला काय वाटतंय लॉजिकली उत्तर? आरबीआय वाटतंय का logically? Reserve Bank of India वाटतंय का? Right. Reserve Bank of India, Security and Exchange Board of India, NITI Aayog, जागतिक बँक.
राईट. तो बघा इथं प्रायमा फेसी तरी तुम्हाला काय वाटत असेल, yes Jay you are right, Reserve Bank of India नाहीये, नीती आयोग हे उत्तर आहे. नीती आयोग, नीती आयोगानं वित्तीय आरोग्य निर्देशांक प्रकाशित केलाय. बघा आपल्याला कितीतरी प्रश्न आपण प्रोटोटाईपवर काम करत चालूया, म्हणजे त्यांनी जर विचारलंय ना फूड सेफ्टी इंडेक्स ग्रुप बी च्या एक्झामला प्रिलिमला, तर आपण असे पन्नास निर्देशांक बघूयात ना जे कोण प्रकाशित करतं. मग पन्नास मधले एक तरी येणारच आहे ना. पन्नास म्हणजे लिटरल मिनिंग ना पन्नास घेऊ नका, नाहीतर म्हणाल सर पन्नास कुठं पाठ करत बसायचे, राईट. पण जे आता चर्चेत आलेले आहेत त्याच्यावर तर काम करूयात ना, राईट. सो नीती आयोगानं फायनान्शियल हेल्थ इंडेक्स दोन हजार पंचवीस प्रकाशित केला. यामध्ये बघा खर्चाची गुणवत्ता, महसूल गतिशीलता, वित्तीय विवेक, कर्ज निर्देशांक आणि कर्ज शाश्वतता या पाच उपनिर्देशांकाचा वापर करून अठरा प्रमुख भारतीय राज्यांमधलं वित्तीय आरोग्याचं मूल्यांकन करण्यात आलं. सो सर्वात महत्वाचा मुद्दा निर्देशांक कोण प्रकाशित करतं, त्याच्यानंतरचा पुढचा मुद्दा असतो निर्देशांकामधले क्रमांक, आणि त्याच्या पुढचा मुद्दा असतो की निर्देशांक कुठल्या पॅरामीटर्सच्या आधारे, कुठल्या घटकांच्या आधारे त्या ठिकाणी काढला जातो. सो हे पाच उपघटक आहेत की ज्याच्या आधारे हा निर्देशांक काढला जाताना दिसतो. ओडिसा याच्यामध्ये सदुसष्ट पॉईंट आठ गुणांसह प्रथम क्रमांकावरती आहे. लक्षात घ्या, प्रथम क्रमांकावरचं राज्य कोणतं, आणि मग त्या तिकडे लिहाल महाराष्ट्र, कारण फायनान्शियल हेल्थ आपली चांगली आहे. ओडिसा नंतर कोण आहे? छत्तीसगड त्या ठिकाणी आहे, त्याच्यानंतर गोवा त्या ठिकाणी आहे. महसूल खर्च तरी महसूल खर्च आणि कर्ज व्यवस्थापन याच्यामध्ये मजबूत कामगिरी करणारं उत्कृष्ट राज्य याच्यात निवडलेलं आहे, राईट. हे लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. म्हणजे एकूण रेव्हेन्यू किती, एकूण खर्च खर्च किती आणि कर्ज व्यवस्थापन कसं चालतंय, राईट. आपल्या इथं रेव्हेन्यू जास्त आहे पण इक्वली त्या ठिकाणी खर्च पण जास्त आहे आणि कर्ज व्यवस्थापन म्हणजे बऱ्याचदा आपल्याला स्टेट फिस्कल डेफिसिट जे आहे तर ते खूप जास्त वाढत वाढत जाताना दिसतं, राज्यावरचं कर्ज पण त्या ठिकाणी वाढत जाताना दिसतं. म्हणून आपलं राज्य जे आहे तर ते याच्यात वरच्या कामगिरी मध्ये नाहीये, लक्षात ठेवा. आपलं असेल किंवा मग गुजरात असेल for that matter, right. So Punjab, Andhra Pradesh, West Bengal आणि केरळ ही सर्वात वाईट कामगिरी करणारी राज्य याच्यामध्ये ठरलेली आहेत. तर महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, कर्नाटक ही अग्रगण्य किंवा फ्रंट रनर्स म्हणून वर्गीकृत केलेली आहेत. तर तमिळनाडू, बिहार आणि हरियाणा ही कामगिरी करणारी म्हणजे परफॉर्मर्स म्हणून वर्गीकृत करण्यात आलेली आहे. तो पहिली लक्षात ठेवा मला वाटते, आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र फ्रंट रनर किंवा अग्रगण्य म्हणून आहे, हे दोन लक्षात ठेवा. कोण पब्लिश करतं ते लक्षात ठेवा. डेफिनेटली याच्यावरती उलटून पालटून प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर बघा बातम्यांमध्ये दिसणारा पांगसौ पास कोणत्या दोन देशांदरम्यान त्या ठिकाणी आहे? भारत भूतान, भारत सॉरी चीन आणि नेपाळ, भारत आणि म्यानमार, भारत आणि बांगलादेश. सो पासेस किंवा वेगवेगळ्या खिंडी ज्या आहेत तर त्या महत्वपूर्ण त्या ठिकाणी ठरतायत आणि त्या खिंडींमधून बऱ्याचदा इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटीज डेव्हलप केल्या जातात, तेव्हा त्या चर्चेत येतात किंवा इतर कुठल्या तरी कारणांसाठी चर्चेत येतात. एस्पेशली त्या जेव्हा दोन देशांदरम्यान असतात तर तेव्हा दोन देशांमध्ये त्याच्यावरून काहीतरी एकतर सहकार्य वाढत असेल किंवा वाद निर्माण होत असतील तर तरी पण त्या इम्पॉर्टंट ठरताना दिसतात, राईट. सो पांगसो नावाचा पास जो आहे तर तो भारत आणि म्यानमार या दोन देशांदरम्यान त्या ठिकाणी आहे. अरुणाचल प्रदेशमध्ये नामपोंग या ठिकाणी पांगसो पास आंतरराष्ट्रीय महोत्सव साजरा करण्यात आला, त्याच्यावरून हा चर्चेत आलेला होता. पण मला त्याच्याबद्दलची इंटरेस्टिंग फॅक्ट वाटली म्हणून मी हा प्रश्न त्या ठिकाणी घेतला. तीन हजार सातशे सत्तावीस फूट उंचीवरती असलेला पांगसो पास भारत म्यानमार सीमेवरती पतकाई टेकड्यांमध्ये त्या ठिकाणी आहे. खिंडीपासून जवळपास दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या पांगसो या बर्मी नावावरून हे नाव त्या ठिकाणी, बर्मी गावाच्या नावावरून हे नाव पडलेलं आहे. आणि आसामवरून ब्रह्मदेशला म्हणजेच म्यानमारला जाताना हा एक सोपा मार्ग त्या ठिकाणी मानला जातो. ऐतिहासिक दृष्ट्या तेराव्या शतकातल्या अहोम आक्रमणाचा हा मार्ग त्या ठिकाणी होता. आता अहोम डायनास्टी आपण कुठं बघितलेली होती रे, राईट? सो वर्ल्ड हेरिटेज साईटच्या बाबतीमध्ये चराईदेव मोईदम, राईट? तर ते अहोम राजघराण्यातील जी काय त्या ठिकाणी दफनभूमी आहे तर त्याला वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा मिळाला. तर ते लिंक करायला शिकायचंय. दुसऱ्या महायुद्धात जनरल स्टीलवेलच्या चीनला जाण्यासाठी मार्ग तयार करण्याच्या प्रयत्नात हा प्रमुख एक अडथळा म्हणून या पांगसो पासला प्रसिद्धी त्या ठिकाणी मिळाली. किंवा म्यानमार मधलं लेक ऑफ नो रिटर्न या खिंडीतून दिसतं, राईट? मग पुढचा प्रश्न काय विचारला जाऊ शकतो? लेक ऑफ नो रिटर्न खालीलपैकी कुठल्या देशात आहे? म्यानमारमध्ये त्या ठिकाणी आहे. खिंडीचा जो आव्हानात्मक भूप्रदेश आहे तर त्याच्यामुळे त्याला नरक द्वार किंवा हेल गेट असं त्या ठिकाणी म्हटलं जातं. एक्झॅक्टली इकडं पोझिशन बघण्याचा प्रयत्न करा, राईट? इकडं आहे अरुणाचल प्रदेश, त्याच्यानंतर इकडं तुम्हाला म्यानमार त्या ठिकाणी दिसतोय आणि इकडं तुम्हाला हे आसाम दिसतंय, राईट? आसाममध्ये. सो इथनं हा इथं रोड आल्यानंतर इकडे तुम्हाला हा पांगसो पास त्या ठिकाणी दिसेल आणि इथं लेक ऑफ नो रिटर्न तुम्हाला दिसेल, right? Lake of no return पण तुम्हाला या ठिकाणी दिसतंय बघा. सो हे म्यानमार मधलं आहे. So lake of no return या पांगसो पासच्या तिथनं दिसतंय आणि भारत आणि म्यानमार मधला हा पास किंवा ही खिंड त्या ठिकाणी आहे, राईट? सो <clears throat> बघा मॅप रिडिंग पण थोडंसं करूयात आणि त्या गोष्टी ज्या आहेत तर त्या लक्षात घेण्याचा प्रयत्न करू. तर विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, हे होते आपले आजचे प्रश्न जे आपण डिटेल स्वरूपात त्या ठिकाणी डिस्कस केले.
विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडत असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करायला त्या ठिकाणी विसरू नका. त्याचबरोबर अजून काय कंटेंट तुम्हाला अपेक्षित आहे हे कमेंट करून त्या ठिकाणी नक्की सांगा आणि कंटेंट जर आवडत असेल तर आवर्जून तुमच्या इतर फेलो ॲस्पिरंटला देखील पाठवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत ह्याचा कनेक्ट जो आहे तर तो वाढेल. आपण प्युअरली फक्त एक्झाम ओरिएंटेड वेनं डिस्कशन करतोय, कुठंच काही प्रमोशन किंवा कुठंच काही उगाच काहीतरी फापट पसारा लावलेला आहे किंवा स्ट्रॅटेजी बोलत बसलोय असं आपण शक्यतो करत नाही, कारण तुमचा वेळ महत्वाचा आहे. तुम्ही डेडिकेटेडली इथं वेळ देताय तर तो सत्कारणी पण लागला पाहिजे. तर या नोटवरती आपण आजच्यासाठी इथेच थांबूयात. पुढच्या सेशनमध्ये भेटूयात अशाच प्रकारच्या क्वालिटी कंटेंट करंट अफेअर्ससह आपल्या चालू घडामोडी प्रश्नांची ट्वेंटी ट्वेंटी नावाच्या सिरीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, जय हिंद, बाय बाय आणि गुड नाईट.